स्थानिक गुन्हे शाखा आणि धाड पोलिसांनी एक नकली नोटांची वाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहनाला पकडून दोन आरोपींना अटक केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि धाड पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर रोडवर म्हसला खुर्द शिवारात हॉटेल गीतांजलीजवळ नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान गुप्त माहिती दिलेल्याप्रमाणे चारचाकी एम एच बारा व्ही व्ही शून्य एक तीस वाहनाला थांबवण्यात आले. सदर वाहनाची शासकीय पंच व अपर कोषागार अधिकारी यांच्या समक्ष झडती घेण्यात आली. झडती दरम्यान वाहनामध्ये पृष्ठाचे बॉक्स आढळून आले. बॉक्स उघडून पाहिले असता त्यामध्ये पाचशे रुपयाच्या एक हजार सहाशे सत्तर नोटा, आठ लाख पस्तीस हजार व दोनशे रुपयाच्या दोनशे चाळीस नोटा, अठ्ठेचाळीस हजार व एक मारुती एर्टिगा चारचाकी वाहन, मोबाईल असा एकूण सोळा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदर प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून मंगेश दादासाहेब वाळे वय एकावन्न, राहते सिंहगड रोड, पुणे व मोहन वालिया मुडावत वय चाळीस वर्ष, राहते पुणे अशी यांची नावे आहेत. सदर कारवाई विश्व पानसरे पोलीस अधीक्षक बुलढाणा, बी बी महामुनी अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा, अशोक थोरात अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक एन लांडे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चेचरे, पोलीस स्टेशन धाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yashoda Kanase, police head constable Rajesh Tekade, Anup Mehar, पोना Vijay Warude, Vijay Paithane, police constable Mangesh Sangade, Manoj Kharde, Deepak Wayal, police constable Malvade, police station Dhad यांनी केली. India news T V twenty फोरकरिता सचिन पाटील, बुलढाणा.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, nagpur.